नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने या चांदवड शहरामध्ये जो मुद्दा गाजला जातोय तो मुद्दा म्हणजे चांदवड नगर परिषदेचा. त्याच दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक आठ मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्यांना उमेदवारी मिळण्यात आली, सौ अनिताताई सुनिल बडोदे यांना ती उमेदवारी मिळण्यात आली. आज त्याही आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत. तसेच त्यांचे चिरंजीव आकाश भाऊ बडोदे हे सुद्धा आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. प्रथमतः आपल्या दोघांचे सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने आकाश भाऊ, जर या चांदवड नगर परिषदेचा विचार केला तर गेल्या काही काळापासून आठ नंबर प्रभागातील उमेदवारी कुणाला मिळणार याबाबत अनेक नावं समोर येत होती. परंतु आपल्याला जेव्हा ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारी मिळाली, ही उमेदवारी मिळाल्यानंतरची आपली भावना कशी?
पक्षश्रेष्ठींचे मी आभार मानतो. त्यात आमचे गिरीश भाऊजी महाजनजी, राहुलदादा आहेर, कोतवाल साहेब, भूषण भैया, मनोज भाऊ शिंदे यांचे मी सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्यावर हा विश्वास दाखवला आणि आम्ही या विश्वासावर खरे ठरण्याचा प्रयत्न करू.
आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने ज्या ज्या पक्षश्रेष्ठींच्या मार्फत यांना ही उमेदवारी प्रभाग क्रमांक आठ मधून मिळाली त्यांचा त्या ठिकाणी त्यांनी उल्लेख केला आणि त्यांचे आभार मानले. आकाश भाऊ, निश्चित प्रकारे खऱ्या अर्थाने आपलं जर चांदवड शहराचा आपण विचार केला, आपण सातत्याने या अगोदरच्या काळामध्ये देखील समाजकारणामध्ये होता. एकंदरीत संपूर्ण प्रभाग क्रमांक आठ मधील असेल किंवा चांदवड शहरातील मायबाप जनता आपल्याला बघत आहे, आपण आपला राजकीय प्रवासाबद्दल काय माहिती द्याल?
आम्हाला असं काही राजकीय वारसा काही ला-, लाभलेला नाही. मी एक गरीब कुटुंबातला मुलगा आहे. आम्हाला हे एक आरक्षण, अनुसूचित जाती आरक्षण म्हणून जागा मिळाली म्हणून आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यासाठी पक्षाने आम्हाला विश्वास दाखवला, आम्हाला जबाबदारी दिली व आम्हाला आमच्या मम्मी अनिताबाई सुनील बडोदे यांना उमेदवारी दिली.
राजकीय वारसा नसलेलं व्यक्तिमत्व आणि सर्वसामान्य कुटुंबातून या राजकारणाच्या प्रवाहामध्ये येऊ घातलेलं कुटुंब म्हणून या ठिकाणी आकाश भाऊंनी आपल्या कुटुंबाची ओळख केली. निश्चित प्रकारे आकाश भाऊ, आपण बोलता बोलता बोलला की आपल्याला जरी राजकीय वारसा नसला परंतु आपण काही काळामध्ये गेल्या काही काळामध्ये सामाजिक काम देखील केलं, तर त्या कामाबद्दल काय सांगाल?
बरोबर. माझा प्रभाग मागच्या नगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक सोळा म्हणून निर्माण झाला होता. त्याच्यामध्ये मागील नगरसेविके म्हणून पार्वताबाई पारवे यांची निवड झाली होती. त्यांच्याकडून काही कमी मार्फत काम करण्यात आले. त्याच्यात लोकांचं, माझ्या प्रभागातल्या लोकांचा माझ्यावर असा विश्वास होता की तू काहीतरी करू शकतो, तू याच्यात काहीतरी करणारच, असा लोकांचा ठाम विश्वास होता. म्हणून त्यांनी मला सांगितलं का हो, तू यावेळेस उमेदवारी म्हणून तुझ्या मम्मीच्या आरक्षण जागा निघाली, त्यांना तू उमेदवारी म्हणून फॉर्म भर, तुला उमेदवारी नक्कीच मिळेल. आणि त्याच्यात तू काही जुने छोटे मोठे सामाजिक काम केलेले, रस्त्याचे कामं हो की विहिरीचे कामं असो, लाईटीचे कामं असो, वेळोवेळीवर हापसा जो बंद असतो त्याला पाणी येत नाही, ते तू काम लोकांचे मार्गी लावले व लोकांच्या तळागाळापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवले. म्हणून मी उमेदवारी मम्मीचे करण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे.
आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थाने सत्ता जरी नसली परंतु समाजाची सत्ता सोबत घेऊन आकाश भाऊंनी गेल्या काही काळामध्ये या प्रभागामधील पाण्याच्या समस्या असेल, रस्त्यांच्या समस्या असेल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेत आणि त्या दृष्टिकोनातूनच लोकांनी त्यांना संबंधित पक्षाकडून किंवा संबंधित प्रभागातून आपण पुन्हा उमेदवारी करावी अशी अपेक्षा व्यक्त केल्यानंतरच आकाश भाऊ त्यांच्या आईच्या माध्यमातून या स्वरूपामध्ये या प्रभागातून उमेदवारी करत आहेत. निश्चित प्रकारे आकाश भाऊ जर आपण विचार केला तर आपल्या या प्रभागामध्ये असंख्य तरुण मुलं सुद्धा आहेत.
बरोबर.
आपण गेल्या काही काळापासून संपूर्ण प्रभागामध्ये फिरताय, प्रत्येकाच्या घरोघरी जाताय, एकंदरीत आपल्याला मिळणारा तरुणांचा प्रतिसाद कसा आहे आणि तरुणांच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहे?
तरुणांचा आमच्या प्रती खूप खूप विश्वास आहे आणि तरुणांना आमच्याकडून अशा अपेक्षा आहेत की व आपला प्रभाग हा चांदवड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात समजला जाणारा प्रभाग आहे. इथं आपले मुलं शिक्षित होतात, दहावी बारावी किंवा इथं ग्रॅज्युएट होऊन पोरं मुंबई पुणे अशा ठिकाणी नोकरीसाठी भटकत असतात. तर आपल्याला असं वाटतं की आपण त्यांच्यासाठी इथं आपल्या प्रभागामध्ये चांगल्या सुश मोठी एक इमारत म्हणून एक अभ्यासिका उभारावी, तरुण पोरांसाठी एक जिम म्हणून त्यांच्यासाठी आपण एक बिल्डिंग उभारावी, त्याच्यात पोरं काहीतरी योगा करतील, मेहनत करतील आणि व्यायाम करून ते सुदृढ होतील, असे पोरांची आमच्याकडून अपेक्षा आहे.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे तरुणांचा मिळणारा प्रतिसाद सुद्धा प्रचंड आहे आणि तरुणांसाठी अभ्यासिका उभारणे असेल की ज्या माध्यमातून तरुण मुले स्पर्धा परीक्षांमध्ये आपण सहभागी होऊ शकतो. तरुणांसाठी जर व्यायामशाळा उभी केली तर ते ते निश्चित प्रकारे पोलीस भरती असेल, मिलिटरीमध्ये सहभागी होऊ शकतात, अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी आकाश भाऊ यांनी व्यक्त केली. निश्चित प्रकारे आकाश भाऊ आपण जर विचार केला तर प्रत्येक प्रभागामध्ये असंख्य प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक सुद्धा राहताना आपल्याला दिसतात. आपला या प्रभाग क्रमांक आठ मधील ज्येष्ठ नागरिकांना ज्या ज्या वेळेस आपण भेटताय, त्यांचा आशीर्वाद घेतायत, त्यावेळेस ते आशीर्वाद देताना आपल्याकडनं काय अपेक्षा करताय?
ज्येष्ठ लोकांसाठी आमची अपेक्षा अशी आहे की त्यांच्यासाठी आपण नाना नानी पार्क उभारण्याचा प्रयत्न करू शकतो. एक नगर परिषद मार्फत त्यांच्यासाठी फिरता दवाखाना आपण उपलब्ध करून देऊ शकतो, जेणेकरून जे खूपच ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना चालता फिरता येत नाही, त्यांच्यासाठी आपण घरपोच जाऊन त्यांच्यासाठी उपचार करू शकतो. ही आपण त्यांच्यासाठी अपेक्षा आहे आणि त्यांच्याबद्दल आपण भावना निर्माण केलेली आहे की त्यांना पुढे जाऊन ज्येष्ठ लोकांना त्रास होऊ नये.
आपण बघितलं असेल की ज्येष्ठांसाठी अतिशय चांगली संकल्पना म्हणजे नाना नानी पार्क, ज्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन त्या ठिकाणी संवाद साधू शकतात, एकमेकांचे दुःख विसरू शकतात, ही संकल्पना आकाश भाऊंची आहे. त्या प्रकारे त्यांनी एक नाविन्यपूर्ण संकल्पना मांडली की नगर परिषदेच्या माध्यमातून जर फिरता दवाखाना सुरू केला तर प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला ही घरपोच आरोग्य सेवा मिळू शकते, हे देखील त्यांनी सांगितलं. आकाश भाऊ, निश्चित प्रकारे आपण जर विचार केला तर प्रत्येक प्रभागामध्ये खूप समस्या असतात. एकंदरीत प्रभाग क्रमांक आठचा जर विचार केला तर या प्रभागातील रस्त्यांची सद्यस्थिती काय आहे आणि महत्वाचा जो विषय चांदवड शहरातील तो गटार व्यवस्थापनाचा, त्याबाबतची सद्यस्थिती काय आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्याबाबत काय उपाययोजना करा?
माझा प्रभाग क्रमांक आठ म्हणून दोन हजार पंचवीस नगरपालिकेमार्फत घोषित करण्यात आला. इथं रस्त्याचे आणि गटरीचे खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम्स आहे, त्यासाठी आम्ही खूप प्रामाणिकपणे काम करणार आहोत. पण रस्त्याने येता जाताना मोठ्या प्रमाणात लोक पडतात, त्यांना दुखापत होते, त्यांना त्रास होतो. त्यानंतर गटरीमुळे जे लोकांचे आरोग्य धोक्यात येतात, त्यासाठी आम्ही गटरी अगोदर कमीत कमी अंडरग्राऊंड म्हणून त्याच्यासाठी आम्ही प्राधान्य देऊ आणि ती लवकरात लवकर तिला अंडरग्राऊंड करण्याचा प्रयत्न करू.
आपण बघितलं असेल की गटार व्यवस्थापनासाठी अंडरग्राऊंड गटारीचे व्यवस्थापन व्हावं. रस्त्यांसाठी सुद्धा आकाश भाऊंनी विजन सांगितलं की सर्वसामान्य नागरिकाचा कणा म्हणजे तो रस्ता असतो आणि तो जर रस्ता चांगला असला तर सर्वसामान्यांना त्या ठिकाणी प्रवास करणं सोपं होऊ शकतं. आकाश भाऊ, एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये ही चांदवड नगर परिषदेची निवडणूक अगदी काही काळावरती येऊन ठेपलेली आहे. आपण देखील प्रचार कार्यामध्ये आहात, रात्रंदिवस प्रचार करत आहात. निश्चित प्रकारे आपण ज्या ज्या वेळेस या प्रचारासाठी फिरतायत, ही प्रभाग क्रमांक आठ मधील मायबाप जनता आपल्याला सातत्याने भेटते, आपल्याशी संवाद साधते. एकंदरीत हा संवाद साधत असताना या दोघांमधील जनता, मतदार ते उमेदवार यामधील प्रतिसाद कसा आहे?
खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळतोय, कारण की आम्ही दहा वर्षापासून सामाजिक काम करत आलेलो आहे. लोकांचे तळाफळा तळामळापर्यंत आम्ही त्यांचे समस्या जाणून घेतलेल्या आहे. त्याच्यामुळे आमचे मतदार जनता जनता जनार्दनाचा आम्हाला भेटणारा प्रेम आहे ते खूप चांगल्या प्रकारे ते आशीर्वाद आहे आम्हाला का तुम्हाला यावेळेस खूप चांगले मतदान मिळून तुम्ही निवडून येऊ शकता आणि तुम्ही प्रयत्न करा.
आपण बघितलं असेल की मायबाप मतदारांचा मिळणारा प्रतिसाद हा अत्यंत चांगल्या स्वरूपाचा आहे, हेच आकाश भाऊंनी या ठिकाणी सांगितलं. अनिता सुनील बडोदे, निश्चित प्रकारे आपण चिरंजीव म्हणून, मुलगा म्हणून आईसाठी झटताय, आईसाठी प्रचार करताय, आईसाठी आईसाठी केला जाणारा प्रचार हा पर्यायाने या प्रभागाच्या विकासासाठीचा प्रचार आहे. निश्चित प्रकारे आकाश भाऊ या आमच्या चॅनलच्या माध्यमातून चांदवड शहरातील असेल, प्रभाग क्रमांक आठ मधील जनता आपल्याला बघत आहे, मतदार आपल्याला बघत आहे. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक आठ मधील मायबाप मतदारांना आणि जनतेला आपण काय संदेश द्याल?
नमस्कार, माझे नाव आकाश सुनील बडोदे. आम्ही उमेदवारी करतोय माझ्या आईची अनिता सुनील बडोदे यां आईच्या माध्यमातून आम्ही प्रभागाचा विकास करणार आहोत. आणि एक मुलगा म्हणून मी आईला पुढे घेऊन जातोय म्हणजे माझं एक कर्तव्य आहे. आई नसती तर मी नसतो आणि मी आईचे एक पुण्य एक माझ्या आईने मला इथपर्यंत आणलं, मला मोठं केलं आणि मी माझे कर्तव्य माझ्या आईला मी कुठेतरी एक चांगला न्याय द्यावा आणि आईला कुठेतरी चांगले जीवन जगण्यासाठी हे खूप प्रोत्साहन करावं एक नगरपालिकेच्या मार्फत आणि आईच्या हाताने एक चांगलं कार्य घडव, हेच माझ्याकडून मी देवाकडे प्रार्थना करतो.
सर्व मतदार बंधूंना माझे एक आव्हान आहे की आपण माझ्या आईला सेवेची संधी द्यावा आणि त्या संधीचं आम्ही सोनं करू. आपले मतदान आम्हाला मिळाले, आम्ही आप- तुमचे आजीवन उपकार राहू, उपकारी राहू आणि आपण आम्हाला एक संधी द्या.
निश्चित प्रकारे या ठिकाणी आकाश भाऊंनी संबंध प्रभाग क्रमांक आठ मधील मायबाप जनतेला आव्हान केलेलं आहे की आपण जर एक सेवेची संधी दिली तर त्या संधीचं सोन्यामध्ये रूपांतर करणारं हा आकाश भाऊ असा शब्द या ठिकाणी देत आहे. आणि त्यांनी बोलता बोलता एक शब्दही सांगितलं की आईच्या उपकारासाठी, प्रभागाच्या सेवेसाठी त्या ठिकाणी हे राजकारणामध्ये पाऊल टाकतायत. निश्चित प्रकारे चांगली आनंदाची गोष्ट आहे की आईने जो आपल्याला वसा दिलाय, वारसा दिलाय, जे जीवन दाखवलेलं आहे त्या उपकाराची परतफेड करण्याची संधी आपल्याला चालून आलेली आहे. आणि निश्चित प्रकारे मायबाप जनता देखील आपल्या या आईच्या प्रेमाचा देखील विचार करेल आणि प्रभागाच्या विकासाचा सुद्धा विचार करेल. दोन्ही गोष्टींचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये आपल्या या प्रभाग क्रमांक आठ मधील नगरसेवक पदासाठी आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अगदी प्रचाराच्या काळामध्ये सुद्धा, धावपळीच्या काळामध्ये सुद्धा आपण दोघांनी आम्हाला जो वेळ दिला, आमच्याशी संवाद साधला, याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि आपल्या या नगरसेवक पदाच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.